सह्याद्री देवराईचे प्रणेते आणि सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या सह्याद्री देवराईतर्फे वृक्षारोपण करण्यात आलं. सिद्धनेर्ली विद्यालय ज्युनियर कॉलेज आणि प्रियदर्शनी इंदिरा हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना एक हजार रोपांचं वाटप करण्यात आलं. सिद्धनेर्ली इथं आज हा कार्यक्रम झाला. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथं एक विद्यार्थी एक झाड या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक हजार देशी झाडांच्या रोपांचं वाटप करण्यात आलंय. तसंच तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या हस्ते सिद्धनेर्ली विद्यालयाच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्ष हा निसर्गातील सर्व सजीवांच्या अन्न साखळीतील मुख्य घटक आहे, तो जपला पाहिजे. त्यासाठी आपल्याला दिलेली रोपं लावून त्यांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन करा, असं तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी सांगितलं. शाहू साखरचे संचालक प्राध्यापक सुनील मगदूम, सह्याद्री देवराई प्रणित निसर्ग आणि पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष मधुकर येवलुजे यांनी मनोगत व्यक्त केली. तसंच वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन आणि झाडं जगवण्याची सामूहिक प्रतिज्ञा घेण्यात आली. पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक एस आर मगदूम, मुख्याध्यापक महेश नलवडे, मंडल अधिकारी संदीप पाटील, तलाठी अमित लाटे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रशासन अधिकारी माधव वेसवीकर, राजेंद्र घराळ, सुभाष मगदूम, लक्ष्मण गुरव, अजित घराळ, वैभव पाटील, विवेक पोद्दार यांच्यासह सह्याद्री देवराईचे कार्यकर्ते, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.